पुढची बातमी पाहूयात. केंद्र सरकारच्या पंतप्रधान कार्यालयाचं नाव बदलल्यानंतर आता महाराष्ट्रातील राजभवनचंही नाव बदलण्यात आलेलं आहे. राज्याचं राजभवन आता लोकभवन या नवीन नावानं ओळखलं जाणार आहे. राज्य सरकारनं याबाबत अधिसूचना जारी केली आहे. त्यानुसार आता नागपुरातील राजभवनाचं नाव बदलून लोकभवन करण्यात आलेलं आहे. नागपुरात हिवाळी अधिवेशनाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. केवळ तीन दिवस असल्यानं तयारीला वेग आलाय. आठ डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे. Ravi Bhavan मंत्र्यांचे बंगले, आमदार निवास या ठिकाणी तयारी केली जाते. सात तारखेपासून मंत्री आणि आमदार नागपुरात दाखल होतील. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे यांनी.
विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन आठ डिसेंबरपासून नागपूरमध्ये सुरू होतं आणि या अधिवेशनाच्या कामाला आता वेगानं सुरुवात झालेली आहे. आज कामकाज समितीच्या बैठकीमध्ये नागपूरमधलं अधिवेशन आठ ते चौदा डिसेंबर असलं च्या दरम्यान असण्याचं निश्चित झाल्यानंतर जे आहे ते आता आपण पाहतोय की प्रशासकीय कामाला वेग आलेला. सध्या आपण नागपूरच्या या Ravi Bhavan परिसरामध्ये आहे. या Ravi Bhavan परिसरांमध्ये जे आहे ते कॅबिनेट मंत्र्यांची निवासाची व्यवस्था असतात, त्यांचे बंगले असतात आणि सचिवांचे बंगले असतात. आपण पाहतोय की आता दिवस जवळ येताना तसतसं कामानं जे आहे ते वेग घेतलेला आहे. इथं असलेल्या वेगवेगळ्या बंगल्यांची डागडुगी असेल, रंगकाम असेल, तांत्रिक काम असतील, या सगळ्या कामांनी जे आहे ते वेग घेतलेला आहे. काही अस्थायी स्वरूपाचे मंडप इथं उभारले जातात, तर या भागाचं डांबरीकरणाला देखील सुरुवात झालेली आहे. अशाच पद्धतीनं काम Ravi Bhavan असेल, एकशे साठ खोल्या असतील किंवा विधानमंडळ परिसर असेल, विधानमंडळ परिसरातलं सचिवालय जे आहे ते दोन तारखेपासून सुरू झालेलं आहे आणि तिथं देखील आता कार्यकर्त्यांची आणि अधिकाऱ्यांची चहलपहल पाहायला मिळते. एकंदरीत नागपूरमध्ये आता जे आठ तारखेपासून अधिवेशन सुरू होणार आहे त्या अधिवेशनासाठीची सुसज्जता जी आहे ती आता सर्व स्तरावर जी आहे ती व्हायला लागलेली आहे. वेळेमध्ये काम पूर्ण करण्यासाठी जे आहे ते चोवीस तास इथं जे आहे ते कामगार काम करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आठ ते चौदा डिसेंबर दरम्यान राज्य विधिमंडळाचं नागपूरमध्ये होणारं हे हिवाळी अधिवेशन अनेक दृष्टीने जे आहे ते महत्त्वाचं असणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर देखील या अधिवेशनामध्ये काय चर्चा होणार, काय निर्णय होणार, या सगळ्या गोष्टींकडे जे आहे ते राजकीय क्षेत्रातील लोकांचं लक्ष लागून असणार आहे. मात्र हे अधिवेशन सुरळीत पार पडावं यासाठी जे आहे ते प्रशासनानं तयारी सुरू केल्याचं आपल्याला आता नागपूरमध्ये पाहायला मिळतं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट प्रशांत मोहितेसह उदय तिमांडे, news eighteen Lokmat, Nagpur.